नमो बुद्धाय, जय भीम. आजच्या बुद्धवंदनेला सुरुवात करूया. सर्वांनी हात जोडून घ्यावे. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. दुतियंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ततियंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्धि पञ्चशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देथ मे भन्ते. दुतियंपि ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्धि पञ्चशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देथ मे भन्ते. ततियंपि ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्धि पञ्चशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देथ मे भन्ते. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि. दुतियंपि संघं शरणं गच्छामि. ततियंपि बुद्धं शरणं गच्छामि. ततियंपि धम्मं शरणं गच्छामि. ततियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु.
वनगन्धं गुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरोरुहे। पूजयामि बुद्धं कुसुमेन नेन भय्येन मेतेन लभामि मोक्षं। पुप्पमिलायति यथा इन्दमे कायो तथा याति विनाशभावं। गन्धसंभारयुतेन दीपेन सुगन्धिना पूजयेच पूजनीयन्तं पूजाभाजनम् उत्तमं। घनसारपदीप्तेन दीपेन तं धनशिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं। सुगन्धिकायवदनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाह गन्धेन पूजयामि तथागतं। बुद्धं धम्मं च संघं सुगततनुभवा धातुवधातुगर्भे लङ्काय जम्बूद्वीपे तिदशपुरवरे नागलोके च धूपे सभ्य बुद्धस्य बिम्बे सकलदशदिशे केशलोमादिधातुवन्दे। सब्बेपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचैत्यं नमामि वन्दामि चैत्यं सब्ब सब्बठानेषु प्रतिष्ठितं। शारीरिकधातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा। एष मूल्ये निषिन्नो सब्बारि विजयक्खा पत्तो सुभियुतं सत्ता वन्दे तं बोधिपादपं। इमे हेते महाबोधि लोकनाथेन पूजिता। अहं पिते नमस्सामि बोधिराजा नमोस्तुते। बोधिराजा नमोस्तुते। बोधिराजा नमोस्तुते। इति पिसो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्ता देवमनुष्याणां बुद्धो भगवाति। बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। ये च बुद्धातीता च ये च बुद्धा नागता पचुपन्ना चे बुद्धा वन्दामि सर्वदा। नत्थि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं। एतेन सच्चवज्जना होतु मे जय मङ्गलं। उत्तमङ्गेन वन्देऽहं पादपशुवरुत्तमं। बुद्धे यो खलितो दोषो बुद्धो कमतु तममं। यंकिंचि रतनं लोके विजयति विदापतु। रतनं बुद्धसमानति तस्मा सोति भवन्तु मे। यो सन्निषिन्नो वरबोधिमूले मारं ससेना महन्ति विजत्वा सम्बोधिमागच्छि अनन्तयानो लोकोत्तमोत्तं प्रणमामि बुद्धं। स्वाखातो भगवता धम्मो सन्दिष्टिको अकालिको यैपसिको अपनायको पचतं वेदितभो वियुहिति धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। एष धम्मातीता च एष धम्मा नागता पचुपन्ना चे धम्मा वन्दामि सर्वदा। नत्थि मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं। एतेन सच्चवज्जना होतु मे जय मङ्गलम्। उत्तमङ्गेन वन्देऽहं धम्मं सन्ति विदोत्तमं। धम्मयो कलितो दोषो धम्मो कमतु तममं। यंकिंचि रतनं लोके विजयति विदापतु। रतनं धम्म समानति तस्मा सोति भवन्तु मे। अष्टाङ्गिको अर्यपथो जनानां मुखपवेशाजुको वमग्गो।
धम्मं आय्यं संतिकरो पणीतो निय्यानिको तं पणमामि धम्मं. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो, यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला एस भगवतो सावकसंघो. आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अंजलिकरणीयो अनुत्तरो पुय्यखेत्तं लोकसारथि. संघं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि. ये च संघा अतीता च ये च संघा अनागता. पच्चुप्पन्ना च ये संघा वंदामि सब्बदा. नत्थि मे सरणं अय्यं संघो मे सरणं वरं. एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं. उत्तमंगेन वंदेहं संघं संतिविधोत्तमं. संघे यो खलितो दोसो संघो खमतु तं ममं. यं किंचि रतनं लोके विज्जति विधा पथो. रतनं संघस्समं नत्थि तस्मा सोत्थि भवन्तु मे. संघो विसुद्धो वरदक्खिणेय्यो संतिन्द्रियो सब्बमलप्पहणीयो. गुणेहि नेक्खि समेद्धिपत्तो नासो तं पणमामि संघं. इमाय धम्मानुधम्मपट्टिपत्तिया बुद्धं पूजेमि. इमाय धम्मानुधम्मपट्टिपत्तिया धम्मं पूजेमि. इमाय धम्मानुधम्मपट्टिपत्तिया संघं पूजेमि. अद्धा इमाय पट्टिपत्तिया जाति जरा मरणं मा परिमुच्चसामि. इमेन पुय्यं कम्मेन मा मे बालसमागमो सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया. देवो वसन्तु कालेन सस्ससम्पत्तिहेतु च फीतो भवतु लोको च राजा भवतु धम्मिको. सकलवीजं विधुरयानं देवरूपं सुजीव निमलचक्खुं गम्भीरघोसं घोरवर्णं सुकाय. अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुखेम विरतरज्जं सुजननेतं भीमरावं सरामि. भीमरावं सरामि. भीमरावं सरामि. दिव्यप्रभरत्न तुमि साधु वरदान तुमि अद्य कुलभूषण तुमि भीमराजा. सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बोधितेजा. पंकजाहनवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंता मजा खरा भक्त काजा. चवदार संघरी शास्त्र नुरिता करी कापला अरिउरी रौद्ररूपा. मुक्तिपथको नथा जीर्ण स्मृती जाळिता जयविलंगतिका मार्ग साजा. राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती स्वार्थसंज्ञा. शरण बुद्धासमि शरण धम्मासमि शरण संघासमि भीमराजा भीमराजा भीमराजा.
आजच्या ग्रंथपठणाला सुरुवात करूया. आजचा आपला भाग आहे सांख्य तत्वज्ञानाचा अभ्यास. भृगुऋषींचा आश्रम सोडल्यावर गौतम आलार कालाम मुनींचे वसतिगृह शोधण्यास निघाला. आलार कालाम त्यावेळी वैशालीस राहत होते. गौतम तेथे गेला. वैशालीस पोहोचल्यावर तो त्यांच्या आश्रमात गेला. आलार कालामांकडे जाऊन तो म्हणाला, आपल्या सिद्धांताचा अभ्यास करण्याची माझी इच्छा आहे. त्याच्यावर आलार कालाम म्हणाले, तुझे स्वागत असो. माझा सिद्धांत असा आहे की तुझ्यासारख्या बुद्धिमान माणसाला थोडक्याच काळात त्याचे आकलन व ज्ञान होऊन तो आत्मसात करून घेता येईल आणि त्या सिद्धांतानुसार वर्तनही करता येईल. बरोबर हे उच्चतम ज्ञान संपादण्यास तू अगदी पात्र आहेस. आलार कालाम मुनीचे हे शब्द ऐकून राजपुत्राला अत्यंत आनंद झाला आणि त्याने उत्तर दिले, मी जरी अपरिपक्व असलो तरी आपण ही जी पराकाष्ठा माझ्यावर दाखवीत आहात तिच्यामुळे मी अगदीच पूर्णत्वास पोहोचलो आहे असा मला भास होत आहे. म्हणून आपला सिद्धांत काय आहे हे कृपा करून आपण मला सांगाल काय? आलार कालाम म्हणाले, तुझ्या मनाची थोरवी, तुझ्या स्वभावातील प्रामाणिकपणा आणि तुझा निश्चय यामुळे मी इतका उत्साहित झालो आहे की तुझ्या पात्रतेची कसोटी पाहण्यासाठी तुझी कोणतीही पूर्वपरीक्षा घेण्याची आवश्यकता मला वाटत नाही. हे श्रोतृश्रेष्ठा, आमची तत्त्वे एक. नंतर त्यांनी गौतमाला सांख्यतत्वज्ञानाची तत्त्वे स्पष्ट करून सांगितली. आपल्या प्रवचनाचा समारोप करताना आलार कालाम म्हणाले, गौतमा, ही आमच्या तत्त्वज्ञानातील मूळ तत्त्वे आहेत. ही तुला मी सारांशरूपाने सांगितली आहेत. आलार कालामांनी केलेल्या अगदी स्पष्ट अशा विवरणामुळे गौतम आनंदी झाला. उद्या आपण पाहणार आहोत समाधी मार्गाचे शिक्षण. आजच्या बुद्धवंदनेला आणि ग्रंथपठणाला समाप्त करूया. सब्ब पापस्स अकरणं कुशलस्सोपसंपदा सचित्तपर्योदपनं एतं बुद्धानुशासनं. धम्मं चरे सुचरितं न तं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति यस्मि लोके परम्हि च. न तावता धम्मधरो यावता बहुभासति यो च पम्पि सुत्वानं धम्मकायेन पस्सति. स वे धम्मधरो होति यो धम्मं न पमसति. नत्थि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जना होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जना होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे शरणं आयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जना होतु मे जयमङ्गलम्.
नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय, नमो भीमाय. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.